सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाच्या कार्यकारिणीचा फलक लावण्यावरून दोन गटामध्ये रविवारी रात्री तुफान वाद निर्माण झाला. या वादात पंचाक्षरी आणि सतीश शुक्ल यांच्या नेतृत्वाखालील गटामध्ये चांगलीच बाचाबाची झाली. वाद इतका वाढला की परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि अखेर पोलिसांना हस्तक्षेप करत धरपकड करावी लागली. पुरोहित संघावरील वर्चस्वावरून शुक्ल आणि पंचाक्षरी गटात संघर्ष धुमसतोय. संघाच्या कार्यालयाबाहेर एका गटानं कार्यकारिणी फलक लावण्याचा प्रयत्न केला असता दुसऱ्या गटानं त्याला विरोध दर्शवला. यामुळे दोन्ही गटाचे पदाधिकारी आणि सदस्य समोरासमोर आले आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. वाद वाढत गेल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली. याची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत हस्तक्षेप केला. रविवारी दिवसभरात झालेल्या घडामोडीनंतर रात्री संघाच्या कार्यालयाबाहेर कार्यकारिणीचा फलक लावला जात असताना एका गटानं त्याला विरोध दर्शवला. यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं. दोन्ही गटाचे सदस्य आणि पदाधिकारी आमनेसामने आले आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप केला. या प्रकारामुळे panchvati परिसरात काल काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. सदर घटनेचा तपास सुरू असून पुरोहित संघातील हा वाद आणखीन चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.